आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. उजवीला सुंदर गाडी पळते, महाराज सोबत मथुर आहे. इकडे देखील डावीला सुंदर गाडी पळते, गरुड सोबत मारीबाई पळतोय. गुलाल बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. चार बैल दोन जॉकी, लढत लढत आणि अखेर लढत झाली मैदानाच्या आतमध्ये. आता आलेला शर्यतीमध्ये डावी सर्व धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली मैदानामध्ये. सानवी सागर करून जावलेकर, जावलेकरांचा मारीबाय याच्या सोबत पाहिला मैदानाच्या आतमध्ये भिंगारीकरांचा गरुड. भिंजोरच्या गुलालाचा मानकरी, आपलं अभिनंदन.